राहाता तालुक्यातील केलवड शिवारातील विहिरीत वडिलांसह चार मुलांचे मिळून आले मृतदेह. एक मुलगी तर तीन मुलांचे मृतदेह. सर्व मुलं शाळेतील गणवेशात. राहाता तालुक्यातील कोऱ्हाळे शिवारातील विहिरीत पाच मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. शनिवारी दुपारी 1:30 वाजता भाऊसाहेब कोळगे यांच्या केलवड हद्दीतील 50 फूट खोल असलेल्या विहिरीत प्रथम 8 वर्षाची शिवानी अरुण काळे हिचा मृतदेह तरंगत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर कोऱ्हाळे आणि केलवड येथील स्थानिकांनी राहाता पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर मुलीचा मृतदेह बाहेर काढला. मात्र त्यानंतर आणखी मृतदेह असल्याचा संशय आल्यानं शोध घेतला असता दोन मुलांचे आणि नंतर त्यांचे वडील अरुण काळे यांचा मृतदेह खोल पाण्यात दिसून आला. पोलिसांनी शिर्डी राहाता यांच्या आपत्कालीन पथकाच्या मदतीने तीन मृतदेह बाहेर काढले. याच दरम्यान त्यांच्याकडे मिळून आलेल्या माहितीवरून बारादरी मेहकरी अहिल्यानगर तालुक्यातील वीरभद्र शाळेत संपर्क केला असता संबंधित वडील आपले चार मुले कटिंगसाठी घेऊन जातो म्हणून गेले असल्याचं तेथील शिक्षकांनी पोलिसांना सांगितले. पोलिसांनी मुलांची आई शीला काळे हिच्यासोबत संपर्क केला असता पती सासरी नांदायला चल म्हणत होता, मात्र नेहमी मारहाण करत असल्याने आपण येवला येथे माहेरी राहत असल्याचं सांगितलंय. रात्री उशिरापर्यंत पाच मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. वडिलांनी चार मुलांना विहिरीत ढकलून आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तसेच वडिलांचा एक हात एक पाय बांधलेला असल्याने इतर अर्थानं देखील पोलीस तपास करत आहे. आईने शाळेतील शिक्षकांना मुले त्यांच्या बापासोबत देऊ नका म्हणून सांगितले होते, मात्र तोपर्यंत त्यांचे वडील अरुण काळे आपल्या चारही मुलांना घेऊन पसार झाले होते. या घटनेत मयत झालेल्यांची नावे अरुण सुनील काळे वडील वय 35, शिवानी अरुण काळे मुलगी वय 8, प्रेम अरुण काळे मुलगा वय वर्ष 7, वीर अरुण काळे वय वर्ष 6, कबीर अरुण काळे वय वर्ष 5.
आज आम्हाला 12:30 वाजता माहिती मिळाली की कोऱ्हाळे शिवारात एका विहिरीत एक डेड बॉडी आहे. त्या माहितीवरून आम्ही घटनास्थळी व्हिजिट केली. घटनास्थळावरून ती डेड बॉडी बाहेर काढण्यात आली. घटनास्थळावर आम्हाला एक चप्पल, दारूच्या 2 बाटल्या, एक मोबाईल, एक होंडा शाईन मोटरसायकल आज अशा वस्तू आणि मोटरसायकल मिळून आल्याने त्या मोटरसायकलच्या नंबरवरून आम्ही मोटरसायकल मालकाचा शोध घेतला आणि त्यांना फोन केला असता शीला काळे यांच्या नावावरती गाडी होती आणि त्यांनी सांगितले की सदरची मोटरसायकल माझे पती वापरतात आणि त्यांच्यासोबत माझी मुलगी आणि 3 मुलं आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीवरून मग आम्ही पुन्हा शोध मोहीम सुरू केली. राहता नगर परिषद, शिर्डी नगर परिषद येथील रेस्क्यू टीम मागून आत्तापर्यंत रात्री उशिरापर्यंत आम्ही सर्व 5 डेड बॉडीज रिकवर केलेल्या आहेत. पाचही डेड बॉडीज ग्रामीण रुग्णालय राहता येथे आणल्या आहेत. डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलेलं आहे.
उद्या सकाळी त्यांच्यावर पोस्टमार्टम करण्यात येणार आहे. मयताची पत्नी आणि त्या मयत मुलांची आई ह्या येवल्याला आहेत, त्यांना येण्यासाठी कळवण्यात आलेलं आहे. तसेच यातील मयत जो आहे तो श्रीगोंदा तालुक्यातील आहे, त्याच्या आईला देखील ताबडतोब इकडे येण्याबाबत कळवण्यात आलं आहे.
रेस्क्यू टीमला नेमकी या डेड बॉडी काढण्यामध्ये काय अडचणी आल्या काय?
काय नेमकं काय प्रसंग आहे?
मी मीनानाथ गमे, केलवडीतील रहिवासी असून आमच्या शेताजवळील एका विहिरीमध्ये मुलीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती भेटली. त्या माहिती भेटल्यानंतर आम्ही प्रथमदर्शनी गेला असता बघितल्यानंतर बाकीच्या यंत्रणेला ज्यावेळेस आम्ही कळवलं, आम्ही आणि आमच्या गावातील लोकांनी, दुपारी साधारणतः 1:30 वाजेपासून हे कार्य सुरू असून अद्याप अंधार पडला तरीही कार्य अजून सुरूच आहे. त्यामध्ये 3 मुलांचा, 2 मुलांचा आणि त्यांच्या वडिलांचा मृतदेह काढण्यात यंत्रणेला यश आलं असून अजून कदाचित 2 मुलं अजून विहिरीमध्येच असल्याची शंका आहे.
काय वाटतंय नेमकं तुम्ही त्या मुलाच्या आई वगैरे?
त्या मुलांचे वय कमी असल्या कारणाने त्यांच्याकडे बघून एकदम असं नाही का म्हणजे दया आल्यासारखं होत आहे. कोणत्या कारणातून हे झालं असावं त्याची काही कल्पना नाहीये.
हा जो व्यक्ती आहे त्याला कधी इकडे बघितलं का? कारण त्याची दुचाकी रस्त्यावर आहे.
नाही, त्याची दुचाकी ते नंतर चर्चा झाली, कुणाला आधी डाऊट नाही आला. ती सकाळीपासून तिथं लावलेली असल्यानंतर कुणीतरी जाऊन बघितलं आणि मग ती सगळी माहिती गावात पसरली गेली.